सुवर्णाताई स्वागत, धन्यवाद धन्यवाद. मला माहीतच नव्हतं. माधुरीताई हाय. तो चिडका पोरगा कुठे गेला? त्याला म्हणून ये की आता लाईव्हला, तुला सब भेटतील म्हणून. समाधान, त्याला तुला सब केलं का रे त्या पोरग्याने? माधुरी, तुला केलं का ग सब त्या पोरग्याने बारक्या? या सर्वांनी चपाती खायला गरम गरम. रितेश दादा, तुम्ही कुठं राहता ते तरी सांगा. हे रितेश दादा काय खरं बोलत नाही, काय सांगत नाही आपल्याला. समाधान दादा नमस्कार. हे रितेश दादा काय सांगतच नाही, बोलतच नाही गडागडा. आज जर माझ्या लाईव्हला कोणी नव्हतं, चार पाच सहा एवढेच मावशी. अरे देवा, हो मावशी, केले मी पण केले. हो, मला सब केलं आहे त्याने, बरं झालं. अरे समाधान, ते एवढंच पोरगं आहे, पण त्याने माझ्या हातावर तुऱ्या दिल्या होत्या, माहिती आहे का? हम हवा का झोका हूँ, बसा गप. हम हवा का झोका हूँ. रंजनाताई नमस्कार. मुरबाडताई वेगळ्या आणि ह्या रंजनाताई वेगळ्या आहेत. रितेश दादा, खरं खरं सांगा, आम्ही पण हवाचा झोकाच आहे मग. हां मावशी, बघ की ग, हसा. मीनाक्षी मावशी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आकाश दादा, कसा चाललाय आकाश दादा संसार मग? संसार कसा चाललाय तुमचा? हसा हसा तुम्ही रितेश दादा, तुम्ही खरं काय सांगू नका आणि फक्त हसत राहा. रंजनाताई पण मुरबाडचे आहेत का कसं मग? रंजनाताई कुठं राहताय तुम्ही? मुंबईला राहतात वाटतं त्या. त्या मुरबाडताई वेगळ्या, त्या स्नेहलताई ना त्या मुरबाडच्या आहेत, त्या वेगळ्या. रंजनाताई, तुम्ही कुठं राहताय सांगा हो जरा. बाय मावशी. Okay okay Jyoti, bye bye. समाधान दादा, लाईव्ह घेतली नाही तू. तो लय बिझी असतो कामात. माझं मला काय म्हणतो माहिती की माधुरी, मीच तुमच्याकडे मोर पाठवली होती मला म्हणतोय. कमेंट बघ त्या व्हिडिओला. नाशिक, अरे तुमच्याच तिकडच्या आहेत त्या. समाधान, तुझ्याच तिकडच्या आहेत त्या. घे आता समाधान, घे आता रंजनाताई, तुझ्याच तिकडच्या आहेत त्या. सगळी नाशिकचीच भरलेत यूट्यूबवरती. रंजनाताई, तो समाधान पण नाशिकचाच आहे, कळवणचा, कळवणचा आहे तो. तुम्हाला माहीत असेल कळवण. सगळी तिकडचीच आहेत. <coughs> फक्त ही ज्योती आहे ना, ती सोलापूरची आहे. आता जमलंच आता रंजनाताई. किती वेळा सांगितले, बोल बोल की मैं खुद भूल गया हूँ की मैं कहाँ रहता हूँ, क्या कर. नाही ना माधुरी मावशी, औषध सोडत होतो टोमॅटोला. मावशी, आमचे खानदेशचे प्रसिद्ध झाले. नमस्कार म्हणे. सरुताई, स्वागत आहे तुझं. गोळ्या चालू आहेत का नाही अजून? आहेत आहेत. समाधान कुठे कुठले? कळवण, कळवण, कळवण नाशिक. समाधान भाऊ, माधुरीताई नमस्कार. सरिताताई राधे राधे. आहे आवाज येतोय का रे माझा? नमस्ते आंटी नमस्ते. नाशिकचे आहेत मग आवर्जून सब करावं लागेल. <laughs> अरे लय भारी रेसिपी आहे त्यांच्या चॅनलवरती, लय भारी भारी रेसिपी आहेत. मी नवी मुंबई येथे राहतो. हा का? मेरा नाम तो ले लो. काय नाम आहे आपलं? पुजारी ताई रिप्लाय देत नाहीत. पोचल्या घरी पुजारी ताई, पोचल्या पुजारी ताई, पोचल्या घरी. औरा औरा काय नाव आहे आपलं? औरा का काय? ओरा ओरा उरा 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 उरा. मनीषाताई नमस्कार. होरा का उरा? माझं गाव आहे आळा फाटा. अगं बाई रितेश दादा, खरं का काय? मनीषाताई नमस्कार. रितेश दादा मग तुम्ही जवळचेच आहेत की. रितेश दादा मग तुम्ही जवळचेच आहेत मग काय. आळे फाटा येथे आहे. अगं बाई तरी रितेश दादा मग तुम्ही जुन्नरपासून जवळच आहेत आणि काय? तुमचा तालुका जुन्नर रितेश दादा. अगं बाई हे बॅग कसं काय झालं हे आता? हे लाईव्ह चालू आहे का? कुठं टच झालं हे बघा आता. हे रंजनाताई भेट दिली आहे. अगं बाई आता काय करावं? हा ना, हे बघ समाधान, इथं आता काय वेगळंच आलंय बघ. लॉकड रुटेड ड्राईव्ह बॅक. आता हे काय झालं? चालू आहे समाधान दादा. कळवणचे का? होय होय, कळवण कळवण. अगं माधुरी इथं बघ काय आलंय हे. ते तिथं कुठं तरी टच झालं.